नमस्कार मित्रांनो, Apex_India चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बेसिक जे स्टार्ट केलेलं आहे शेअर मार्केटचं, शेअर मार्केट जे बेसिक स्टार्ट केलेले आहे ते बेसिक पैकी एक आता एक पॉईंट घेणार आहे, तो म्हणजे I P O. तर I P O म्हणजे काय बघा मित्रांनो. ओके, I P O म्हणजे initial public offering, initial public offer किंवा ऑफरिंग. आता I P O म्हणजे काय, तर भारतामध्ये भारतामध्ये N S E and B S E हे दोन एक्सचेंज आहेत. ओके, ह्यांच्यामध्ये टोटल पाच हजार प्लस कंपन्या लिस्टेड आहेत. म्हणजे सुरुवातीला ह्यांच्याकडे पाच हजार कंपन्या लिस्टेड आहेत. हे पाच हजार कंपनी लिस्टेड सोडून अजून भरपूर कंपन्या भार-, भारतामध्ये अनलिस्टेड आहेत. ओके, तर जे कंपनी अनलिस्टेड आहेत ते N S E B S E मध्ये लिस्टेड करण्यासाठी त्यांना मार्केटमध्ये I P O आणावा लागतो. I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. आता I P O म्हणजे काय, समजा एक कंपनी आहे, एक्स वाय झेड नावाची एक कंपनी आहे. ती कंपनी मागच्या पाच ते दहा वर्षापासून मार्केटमध्ये आहे, म्हणजे विदाऊट लिस्टेड कंपनी आहे आणि तो मार्केटमध्ये आहे आणि ती कंपनी ग्रोथ करत आहे, ग्रोथ करत आहे पण त्या मानानं करत नाही आहे, किंवा काय त्यांना पैशाची गरज आहे किंवा फंडची, फंडची गरज आहे, कारण दुसरी इन्स्ट्रुमेंट त्यांना घ्यायचं आहे किंवा ती कंपनी त्यांना ग्रोथ करायची आहे. ग्रोथ करण्यासाठी त्याला फंडची गरज आहे. फंडची गरज असल्यामुळं ती कंपनी काय करते, आपले I P O मार्केटमध्ये आणते. आता I P O आणणं म्हणजे ह्याचा अर्थ, समजा ही कंपनी, ह्या कंपनीला समजा एक दहा हजार कोटीची गरज आहे. काय कंपनीला दहा हजार कोटीची गरज आहे, कारण का ती कंपनी एक्सपान्शन करणार आहे किंवा ग्रोथ करण्यासाठी वेगवेगळे ब्रांचेस करणार आहे, तर त्यांना फंडची गरज आहे, दहा हजार कोटीची गरज आहे. दहा हजार कोटी त्यांना मिळणार कुठे? ओके, जर मॅन्युअली जाऊन मी विचारलं तर थोडे मला इन्व्हेस्टर मिळतील, पण दहा हजार कोटी मिळणार नाही. त्यासाठी ही कंपनी काय करते, जी आपली कंपनी आहे ती N S E B S E मध्ये लिस्ट करते. N S E B S E मध्ये लिस्ट करणे म्हणजे आपली कंपनी मार्केटमध्ये आणणं, म्हणजेच काय आणणं, I P O आणणं. आता ज्यावेळी I P O मार्केटमध्ये येतो त्यावेळी ती कंपनीचा बॅलन्स शीट बघून, मागचा डाटा बघून जी लोक असतात त्या ह्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतात. म्हणजे प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट हे दोन मार्केट आहेत. तर I P O हा प्रायमरी मार्केटमध्ये शेअर्स खरेदी करू शकतो. सेकंडरी मार्केट म्हणजे जे लिस्टेड कंपनी आहे ते लिस्टेड कंपन्याचा शेअर्स बाय अँड सेल करणं, तो झाला सेकंडरी मार्केट. आणि प्रायमरी मार्केट म्हणजे I P O म्हणजे नवीन कंपनी जी येतात त्यांचे शेअर्स खरेदी करणं म्हणजे तो प्रायमरी मार्केटमध्ये घेता येते. प्रत्येक ब्रोकरच्या ब्रोकरमध्ये तो कन्सेप्ट असतो की I P O चा शेअर्स कसे खरेदी करायचा आहे. म्हणजे I P O म्हणजे जी नवीन कंपनी आहे ती नवीन कंपनी मार्केटमध्ये ज्यावेळी उतरवतात, उतरवणे म्हणजे I P O आणणे. ज्यावेळी I P O येतो त्यावेळी तुम्ही त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करू शकता. ज्यावेळी तुम्ही कंपनी शेअर्स खरेदी करताय त्यावेळी जो आपण त्यांना पैसा पे करतो तो कंपनीच्या खात्यावर जातो त्या कंपनीच्या, आणि ते कंपनी ते कंपनी पैसा घेऊन त्या कंपनीचा त्यांनी काय करतो, तो पै-, कंपनीचा पै-, जो पैसा असतो तो कंपनीमध्ये लावून ते कंपनी एक्सपान्शन करतो. ह्याला म्हणायचं I P O.
समजलं मित्रांनो? आयपीओ म्हणजे एका पद्धतीचा दुसऱ्याचा पैसा आपण वापरणे आणि त्याच्या मोबदल्यात त्यांना थोडं काय होईना कमिशन हे शेअर मार्फत देणं, त्याला म्हणायचं असतोय आयपीओ. मला असं वाटत असेल की तुम्हाला समजलं असेल. ओके, तर आयपीओ म्हणजे काय समजलं असेल. जे अनलिस्टेड कंपनी भारतामध्ये आहेत, जर तिला लिस्टेड करायचे असेल तर ते आयपीओ थ्रू करतात. समजा एखादी कंपनी आयपीओ आणला आणि तो बँकरप्ट झाला, कशा पद्धतीने बँकरप्ट झाला तर तो परत एकदा आयपीओ आणू शकतो, तर ह्याला म्हणायचं आयपीओ. ओके, धन्यवाद.